मोठी रे चांगले. वा. पंचे. हे लहान लहान खेकडे जे होते ना ते धना पावडर घेऊया थोडीशी, कांदा लसूण पावडर, गरम मसाला, हळद, मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट, लिंबू रस, लिंबू ज्यूस, मीठ मस्तपैकी मिक्स करून घेऊया. फ्राय करायचं म्हटलं तेल थोडं बडी सयानी. हे बघा, हे फ्राय झालेले खेकडे मस्तपैकी हे साईडला का. आता ते पेंदा खाल्ला होता त्याचा नांग्यावरती जे मसाला लागलाय ना खूप जबरदस्त आहे, त्यामुळे मसाला अफलातून लागलाय. आणि पेंदा बघायला मसाला किती मस्त लागलाय. जे आता मुठे वगैरे पकडायला जात असतील ना त्यांनी ही रेसिपी नक्की.